प्रिपरेशन खूप चांगलं आलं आहे टीमचं. लास्ट 15-20 डेजपासून ते लोक प्रॅक्टिस करतायत चांगल्या फॅसिलिटीजमध्ये, चांगल्या स्टेडियममध्ये, चांगल्या ग्राउंडवर अँड वॉर्मअप मॅचेससुद्धा खेळत, प्रॅक्टिस मॅचेससुद्धा खेळत. So I think everyone, the whole team is pretty much prepared to really get going.
Naveen season आहे, मागच्या वर्षी प्ले ऑफ्सपर्यंत गेलो होतो. नवीन प्लेयर्स पण आहेत यावर्षी काही टीममध्ये, त्यासाठी काही खास ॲज अ कॅप्टन म्हणून काय तयारी केली?
त्यांच्यातला नवीन Player आम्हाला जो पाहिजे होता, that was Ramakrishna Ghosh. Definitely is an X factor allrounder आहे. 140 टाकतो, बॅटिंग पण करतो. So very rare category. So definitely मी खूप एक्सायटेड आहे त्याला या टुर्नामेंटमध्ये बघायला.
कोच म्हणून गायकवाड सर आहेत, कोच आणि कॅप्टन दोघं गायकवाड आहेत. गायकवाड जोडी यावर्षी पुण्याला ट्रॉफी आणेल का?
नक्की नक्की प्रयत्न करू ट्रॉफीसाठी. सगळे ट्रॉफीसाठीच खेळतात, जिंकण्यासाठीच खेळतात अँड आम्ही नक्की आमचा बेस्ट देऊ.
नाही, मागच्या सीझनपेक्षा काय वेगळं असं आहे असणार आहे?
मागच्या सीझनपेक्षा थोडंसं चांगलं इक्विप्ड आहो आम्ही सगळ्या डिपार्टमेंट्समध्ये. मागच्या ह्याच्यातमध्ये आम्ही एक ऑलराऊंडर लॅक करत होतो आणि एक चांगला फास्ट बॉलर लॅक करत होतो. सो यावेळेस विवेक सेलार आला आहे आणि रामकृष्ण घोष आला आहे. So all departments we are equipped.
तयारी खूप जोरात आहे. मागच्या वर्षी आम्हाला वेळ थोडा कमी मिळाला होता आणि आम्ही दोन मॅचेस खूप क्लोज हारलो. पण यावर्षी आता आम्ही जवळजवळ एप्रिल एंडपासून सुरुवात केलेली आहे. आम्ही एक टुर्नामेंट खेळलो, MPLच्या लाईन्सवरती झाली. तयारी आमची खूप चांगली झालेली आहे. आम्ही एप्रिल महिन्यात एक टुर्नामेंट खेळलो की जिथं इन्व्हिटेशन टुर्नामेंट होती, पण सगळे MPLचे होतकरू जे काही ऑप्शनमध्ये येणारे Player होते ते आणि आमची मागच्या वर्षीची रिटेन टीम प्लस आम्ही जे मुलं टार्गेट केली होती अशी एकत्र करून ती टुर्नामेंट आम्ही खेळलो आणि ती आम्ही जिंकलो. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आत्ता गेले 12 दिवस लोणावळ्यात कॅम्प केला. तिथे SPJची डे अँड नाईट फॅसिलिटी आहे, तर तिथे आम्ही काही MPL टीम्सबरोबर मॅचेस पण खेळलो, प्लस आम्ही स्टिम्युलेशन पण केलं, सिच्युएशन वेगळ्या वेगळ्या मुलांना देऊन त्याप्रमाणे ती तयारी केली. थोडं क्रिकेटिंग बॅकग्राऊंड असल्यामुळे यावेळेस आम्ही तयारी अशी केली आहे की प्रत्येक प्लेयरला त्याचा रोल डिफाईन करून दिला आणि तो रोल डिफाईन करण्यात त्याला मग बाबा काय सिच्युएशनमध्ये त्यांनी काय करायला पाहिजे याचं सगळं त्यांची इकडनं पूर्ण सराव त्याप्रमाणे करून घेतला आहे. अजूनही 2-3 सरावचे आमचे सेशन्स आहेत आणि मग 1 तारखेपासून इकडे आम्ही परत एकत्र येऊन मग MPLची तयारी सुरू.
या सीझनला 10-10 मॅचेस मिळाल्या.
सर, पुणेरी
हो.
तो ओरिजिनली ती आयडिया जी होती की MPLमध्ये त्यांनी 5 मग 7 मॅचेस केल्या होत्या, पण आमचं पहिल्यापासून ऑब्जेक्टिव्ह हेच आहे की भरपूर Cricket मुलांना खेळायला मिळायला पाहिजे आणि थोडं पावसाचा व्यत्यय असणार आहे, त्यामुळे एखाद दोन मॅचेस वॉशआउट जरी झाल्या तरी 5-7 मॅचेस खेळायला मिळतील आणि त्याच्यात सगळ्या क्रिकेटर्सला संधी खूप चांगली मिळेल आणि ह्याच्यातून महाराष्ट्राचं Cricket वरती जाईल याची आम्ही अपेक्षा ठेवतो आणि चांगले क्रिकेटर्स घडतील, ते IPL घेतील, इंडियासाठी घेतील या उद्देशाने Puneri Bappa जोमाने या मैदानात उतरलेला आहे.
पुणेरी बाप्पाला किती टक्के चान्सेस आहे यावर्षी?
पुणेरी बाप्पाला चान्सेस किती टक्के नाही, आम्ही 100 नाही 200% प्रयत्न करणार आणि जिंकण्यासाठी आम्ही आमचं सगळं पणाला लावून टाकू.
म्हणजे यावर्षीचा चॅम्पियनशिप पुणेरी बाप्पाला येऊ शकतो?
मिळू शकते, 100% मिळू शकते, कारण आमचे कॉम्बिनेशन आणि टीम जी आम्हाला पाहिजे होती तशी आम्हाला मिळालेली.
कॅप्टनबद्दल?
कॅप्टन आता ऋतुराज अवेलेबल आहे म्हटल्यावरती सगळ्यात मोठा जो एक धोका असतो की तो इंडियाला खेळायला जाईल. मागच्या वर्षी पण तो अर्धवट सोडून जावं लागलं त्याला, कारण तो इंडियाला सिलेक्ट झाला होता. तर आत्ता तो पूर्ण टुर्नामेंट तरी अवेलेबल आहे, त्यामुळे तो एक ॲडेड ॲडव्हान्टेज आमच्याकडे राहणारच आहे.
धन्यवाद सर.